गजानन महाराज शिक्षण प्रसारक मंडळाच्या संयुक्त विद्यमाने होत असलेल्या आपल्या जुन्नर तालुक्याचे भाग्यविधाते माजी आमदार आमचे आजोबा स्वर्गीय श्रीकृष्ण रामजी तांबेदादा झांबरशेठ, त्याचबरोबर आमच्या आजी या तालुक्याच्या पहिल्या महिला आमदार स्वर्गीय लताराणी श्रीकृष्ण तांबे, त्याचबरोबर शिक्षण महर्षी स्वर्गीय विलासराव तांबे सर यांच्या अर्धाकृती पुतळ्यांचा अनावरण समारंभ, त्याचबरोबर या दोन्ही विभूतींच्या पुस्तकाचा प्रकाशन समारंभ ज्यांच्या शुभ हस्ते आज या ठिकाणी संपन्न होतोय, असे तुम्हा आम्हा सर्वांचे दैवत आधारवड आणि ज्यांची जुन्नर तालुक्याच्या मातीशी या ओतूरशी अतिशय एक वेगळी नाळ जोडलेली आहे असे देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार आदरणीय डॉक्टर अमोल कोल्हे साहेब, आमदार श्री अतुलजी बेनके, माजी आमदार श्री बाळासाहेब दांगट, श्री दिलीपराव ढोंढरे, शरददादा सोनवणे, जगन्नाथ बापू शेवाळे, विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आमचे मित्र आदरणीय श्री किशोरदादा शेरकर, संजयजी काळे, माऊलीशेठ खंडागळे, देवदत्तजी निकम, उपस्थित सर्व सन्मान्य व्यासपीठ, मोठ्या संख्येने जमलेल्या पंचकृषी सर्व ज्येष्ठ, या उत्तमापूरच्या पुण्यभूमीमध्ये, ज्या भूमीमध्ये गुरुबाबा चैतन्य महाराज आणि सद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या गुरु शिष्यांची नात्याची ही भूमी आहे, ज्या भूमीनं संपूर्ण विश्वाला रामकृष्ण हरीचा मंत्र दिला, त्याचबरोबर महिला शिक्षणाचे पुरस्कर्ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, क्रांतीसूर्य महात्मा फुले यांनी महिला शिक्षणासाठी ज्या 5 शाळा सुरू केल्या होत्या त्यापैकी चौथी शाळा 5 डिसेंबर 1848 साली सुद्धा याच ओतूरमध्ये सुरू केली होती. अशा या कर्तृत्वान आणि पुण्यभूमीला, त्याचबरोबर अखंड भारताचं दैवत छत्रपती शिवराय यांची देखील ही जन्मभूमी, म्हणून अशा या पुण्यभूमीमध्ये आदरणीय साहेबांचं मी पुन्हा एकदा आपण सर्वांनी टाळ्या वाजवून मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करावं. खरं तर अनिल शेट्टी आपल्या प्रास्ताविकामध्ये अतिशय व्यापकतेने या सर्व गोष्टीचा उहापोह केलेलाच आहे, पण निश्चितपणे मी एकच सांगेल की स्वर्गीय झांबरशेठ असतील, स्वर्गीय लतानानी असतील, स्वर्गीय विलास सर असतील, या सर्वच मंडळींनी या संपूर्ण पंचकृषीमध्ये सामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून त्याचं जीवनमान कसं उंचवता येईल यासाठी सातत्याने उभ्या आयुष्यभर प्रयत्न केले. आणि निश्चितपणे या तिघांच्या पाठीशी जर कोण उभं राहिलं तर आजही आपल्या सर्वांच्या ओठी ओतूरकरांचं नाव येतं ते म्हणजे आदरणीय पवार साहेब. आणि म्हणून अशा या आगळ्या वेगळ्या दैदिप्यमान सोहळ्यासाठी मी मगाशी देखील साहेबांशी भाषण करत असताना म्हटलं, हा एक अनुपम्य सुखा सोहळा आहे, एक कौटुंबिक, एक भावनिक, एक आगळ्या नात्यांचा हा सोहळा आहे आणि म्हणून इथं बोलताना काय बोलावं असा देखील प्रश्न पडतो. पण निश्चितपणे आदरणीय साहेब या तांबे परिवाराच्या पाठीशी आपण गेले 50-55 वर्ष सातत्याने उभे राहिला आणि म्हणून या एकंदर ओतूर ग्रामस्थ आणि सर्वांना, आम्हा सर्वांना आपल्या या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करताना हा निश्चितपणे अतिशय आनंद होत आहे. अधिक न बोलता नुकतीच आषाढवारीची सांगता झाली, श्रावण महिना सुरू झाला आहे. उद्या आपला चौथा सोमवार आहे. अमोलदादा मगाशी मी भाषणात मगाशी जसं म्हटलं की खरंच आज नाना असतील, नानी असतील किंवा सर असतील, आमच्यासाठी हे वाक्य अजरामर आयुष्यभर आहे की पुंडलिका भेटी परब्रह्म आले. आमच्यासाठी आदरणीय साहेब हेच पांडुरंगाच्यासाठी परब्रह्म आहे. त्यामुळं साहेब आज या ठिकाणी आले हेच आमच्यासाठी खूप आहे. हा एक अनुपम्य सोहळा समस्त ओतूरकरांसाठी कायम स्मरणात राहील. बाकी सविस्तरपणे साहेब त्यांच्या भाषणात बोलतीलच. निश्चितपणे आदरणीय साहेब शेवटी भाषणाला समारोप करताना एकच वाक्य बोलणार आहे की आपल्याप्रती असलेली आमची सर्वांची श्रद्धा, विश्वास, निष्ठा आणि वारसा हा कुटुंबाकडून जो मिळाला आहे तो इथून पुढच्या काळात सुद्धा तांबे परिवार त्याच निष्ठेने पुढे नेईल एवढाच विश्वास आपल्याला या ठिकाणी देतो. पुन्हा एकदा आपल्या या ठिकाणी उत्तम रीतीने स्वागत करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.